18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य स्थापना करणारे बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे मानबिंदू असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केलं. मंत्री छगन भुजबळ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आज भुजबळ फार्म येथील कार्यालयात शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ व मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलं. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1880 साली रायगडावर जाऊन छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली. त्या ठिकाणी साफसफाई करून मोठ्या आदराने त्या समाधीवर फुले वाहिली. तसेच शिवरायांवर पहिला पोवाडा लिहून शिवाजी महाराजांचा अभिमानास्पद वारसा घराघरात पोहोचवला. पुढे शिवजयंती साजरी करण्याची कल्पना देखील त्यांनीच मांडली आणि त्यासाठी वर्गणी देखील जमवली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या रयतेच्या या राजाचा त्यांनी कुळवाडी भूषण असा अत्यंत गौरवपूर्ण उल्लेख केला असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.